बाजार होता आमच्याकडे संगमनेरचा, तर मी तिथून कैऱ्या आणल्यात. कैऱ्या अडीच किलो आणलेल्या आहेत, पण तिथं धुवायला पाणीच नव्हतं त्यांच्याकडे. तर मी काय केलं, तिथून फोडून घेतल्या आणि घरी दोन दोन पाणी स्वच्छ धुतल्या आणि सुती कापडावर पसरवल्या आणि सुकून घेतल्या छान अशा हवेशीर. आता म्हणजे त्या छान असं कडक झाल्या छान मस्तपैकी, काही झालं नाही त्यांना. आता तर मग आपण त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे, खडे मीठ खडे मीठ टाकून ठेवायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आपलं लोणचं आपलं लोणचं खराब होणार नाही. मी तुम्हाला आज रेसिपी सांगणार आहे. कोणाला कोणाला काय वाटतं लोणचं खराब होतं कोणाचं, तर लोणचं असं हे नाही, तर तसं काही नसतं. आता आपण हे खडे मीठ सिक्रेट रेसिपी आहे ती, खडे मीठ टाकायचं, खडे मीठ टाकून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळदसुद्धा टाकून ठेवायची आहे. आता आपल्याला जोपर्यंत आपल्याला ते पाणी सुटत नाही, लोणच्याला आपल्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण हे आता हळद हे टाकून घेतो. परत मीठ थोडंसं टाकलं अजून मी. आता ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे दोन दिवस, त्याला पाणी सुटतं. मग नंतर ते कपड्यामध्ये कपड्यामध्ये ठेवून ती बा निथळायला ठेवून द्यायचं एक दिवस पूर्ण. आता मी ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे खडे मीठ. खडे मीठ हे हे बघा छान. आता मी ते झाकून ठेवणार आहे. आता हे पूर्ण त्याला पाणी सुटूस झाकून ठेवायचं.